संजय राऊत हे फक्त टी.व्ही. चॅनेलवर दिसण्यासाठी बोलत असतात. आम्ही त्यांच्या बोलण्याला फार महत्त्व देत नाही, अशी टीका राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर केली आहे.
चर्चा की
शिवसेना वाढीसाठी आज कोकणामधील अनेक शिवबाटाचे कार्यकर्ते, त्यांचे काही नेते हे आज शिवसेनेमध्ये येऊ पाहतायत. नक्कीच त्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतोय. त्यांनी यावं. शिवसेना पक्ष जो वंदनीय बाळासाहेबांना अभिप्रेत जे काम होतं शिवसेना पक्षाकडून, ते खऱ्या अर्थाने माननीय एकनाथ शिंदे साहेब करतायत. त्यांना त्यांनी बळ द्यावं आणि त्यासाठी त्यांनी सोबत यावं, त्यांचं स्वागत आहे.
तर संजय कदम यांची भाजपमध्ये जायची चर्चा चालू आहे, तर काय सांगता त्याबाबत?
संजय,
तुमचं राजकीय विरोधक असले संजय कदम यांच्या भाजपमध्ये जायची चर्चा सुरू आहे सध्या गेले काही दिवस.
त्यांनी कुठल्या पक्षात जावं त्यांचा निर्णय आहे. 3 पक्ष बदलून झालेले आहेत, ते चौथाही बदलतील, काही अडचण नाही.
संजय राऊत वारंवार महायुतीबद्दल विधान करतायत. संजय राऊत महायुतीबद्दल उलट विधान करतायत.
कसं आहे, फक्त टीव्ही चॅनलवरती दिसत राहणं हा मूळ त्यांचा उद्देश आहे. एकंदरीत त्यांच्या टीका टिप्पणीवरना मतदारांवरती काही फरक पडत नाही, हे आपण महाराष्ट्रामध्ये देखील पाहिलं, आपण आता दिल्लीत देखील पाहिलं. एक हाती सत्ता जिथे भाजपला मिळालेली आहे आणि जवळपास 27 वर्षानंतर सत्तापालट हा दिल्लीमध्ये झालेला आपल्याला दिसतोय, म्हणजे भाजपला तिथे जे काही बहुमत मिळालेलं आहे. आणि मला वाटतं जनतेने आता कौल दिलेला आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं जे नेतृत्व आहे ते जनतेने मान्य केलेलं आहे. अशा वेळी संजय राऊत सारख्या व्यक्तीला कोणी महत्त्व देत नाही, आम्ही देत नाही.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.